भव्यदिव्य प्रजासत्ताकदिन सोहळा 26 जानेवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक धारडे दिगर शाळेत मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. सकाळी 7:30 वाजता गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. गावातून चिमुकल्यांनी दिलेल्या घोषणांमुळे सर्व ग्रामस्थ आपल्या तिरंग्याला सलामी देण्यासाठी प्रभात फेरीत सामील झाले. प्रथमतः ग्रामपंचायतीचा ध्वज फडकवण्यात आला. त्यानंतर सर्व विद्यार्थी व ग्रामस्थ जिल्हा परिषद धारडे शाळेच्या प्रांगणात आले होते. विद्यार्थी तसेच ग्रामस्थ रांगेत उभे राहिले. पाहुणे शाळेच्या प्रांगणात येताच गोड शब्दसुमनांनी स्वागत गीत म्हणून स्वागत केले. बच्चे कंपनीच्या इवल्या इवल्या ओठांनी म्हटलेल्या स्वागत गीताने सर्व ग्रामस्थांचे हृदय प्रसन्न झाले. मुख्याध्यापक श्री अनिल अहिरे सरांनी अध्यक्षपदाची सूचना मांडून ध्वजाचे पूजन व ध्वजारोहण करण्याची विनंती शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री शांताराम ठाकरे यांना केली. त्या सूचनेस सौ नंदिनी बागुल यांनी अनुमोदन दिले. श्री शांताराम ठाकरे यांनी ध्वज फडकवल्यानंतर चिमुकल्यांनी सलामी देऊन संगीताच्या तालावर आपल्या गोड आवाजाने राष्ट्रगीत व ध्वजगीत म्हटले. श्री शांताराम ठाकरे यांनी बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा शाळेसाठी भेट दिली. यानंतर कुमार अरुष बहिरम, शेषराव देशमुख, स्नेहा ठाकरे यांनी भाषण केले. देशभक्तीपर गाण्यांवर चिमुकल्यांनी सुंदर असे नृत्य करून उपस्थितांचे मन जिंकून घेतले. या कार्यक्रमास उपस्थित देशप्रेमींनी शाळेसाठी 6000 रुपयांचे बक्षीस दिले. त्यांचे शाळेकडून मनस्वी धन्यवाद. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गावाचे सरपंच श्री शाहू चव्हाण, उपसरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, अंगणवाडी सेविका सोसायटीचे पदाधिकारी, महसूल विभागाचे ग्रामसेवक, तलाठी उपस्थित होते. बालगोपालांना चॉकलेट वाटप झाल्यानंतर श्री अनिल अहिरे यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रोशन बहिरम, कानाशी.